नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अवधूत ॲग्रो मार्ट यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या गव्हाची लागवड चांगल्या प्रमाणात झालेली आहे आणि आता गव्हावरती आपल्याला भरपूर प्रादुर्भाव दिसत आहे. तर मित्रांनो, यासाठी गव्हावरती कोणती फवारणी घेतली पाहिजे तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण या व्हिडिओवरती नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांनी गव्हाची लागवड केलेली आहे. मित्रांनो, गव्हामध्ये सर्वात जास्त आपल्याला दिसून येते की गव्हाचे जे फुटवे ते चांगल्या प्रमाणामध्ये झाले पाहिजे. गव्हामध्ये जर बघितलं जास्तीत जास्त काळा मावाचा प्रादुर्भाव आपल्याला भरपूर ठिकाणी दिसून येतो, तर काही ठिकाणी खोडकिडा असतो किंवा अळीचा प्रादुर्भाव गव्हावरती दिसून येतो. आणि गव्हामध्ये फुटवे जर चांगले झाले तर आपल्या उत्पादनामध्ये मोठी वाढ होते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 3 असे प्रोडक्ट सांगणार आहे की तुम्ही याची फवारणी जर केली तर चांगला रिझल्ट तुम्हाला 5 ते 6 दिवसामध्ये दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहे बायोविटा. तर गहू पिकावरती फवारणी करायचा जो कालावधी असणार आहे तुम्हाला ते 20 ते 25 किंवा 30 दिवसानंतर फवारणी तुम्ही पहिली करू शकता. तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला वापरायचं आहे सर्वप्रथम बायोविटा, तर बायोविटा वापरल्याने काय होतं तर थोडक्यात आपण बायोविटाची माहिती जाणून घेऊया. बायोविटा हे एक नैसर्गिक शेवाळ औषध आहे, जेणेकरून हे बायोविटा शेतामध्ये पिकांची वाढ, उत्पादन आणि ताण सहनशीलता वाढवण्यासाठी वापरले जाते. तसेच फळे आणि शेतातील पिकासाठी द्रव आणि कणिक स्वरूपात उपलब्ध असलेले नैसर्गिक पोषण तत्वे, हार्मोन्स जसे की ऑक्सिजन, सायटोकिनिक्स, जीवनसत्वे आणि एन्झाईम प्रदान करून निरोगी वनस्पती आणि चांगल्या दर्जाचे उत्पादन वाढवण्यास मदत करते. तर अशा प्रकारे बायोविटा तुम्ही चांगल्या कोणत्या एखाद्या कंपनीचा घेऊ शकता. तर आपल्याकडं PF जे बायोविटा आपण जे बघतो PI कंपनीचं बायोविटा नावानं येतं. तर तसेच भरपूर ठिकाणचे वेगवेगळ्या कंपन्यांनी बायोविटा आपल्या नावाने वेगवेगळ्या नावाने काढलेलं आहे, मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता. पण जर तुम्हाला PI कंपनीचं चांगल्या प्रमाणे बायोविटा सीवीड जर भेटलं तर तुम्ही याची फवारणी करू शकता. तर याची प्रमाण जर आपण बघितलं तर 15 ते 20 लिटर पंपासाठी तुम्ही याचं प्रमाण 35 ml आपल्या गव्हावरती घेऊ शकता. तर याच्यामध्ये आता हे झालं बायोविटा. बायोविटा आपल्या पिकाचा ताणशीलता त्याच्यामध्ये निरोगी ठेवण्यासाठी आणि तसेच जास्तीत जास्त फुटवा वाढण्यासाठी याचा मदत करतो. तर हे झालं. तर याच्यासाठी जर आळी जर पडलेली असेल आपल्या गावावरती, छोट्या प्रमाणामध्ये आळी असते किंवा भरपूर ठिकाणी गावाचे जे कोंब असतात ते जळून जातात, तर त्यासाठी बारीक आळी असते त्यामध्ये तुम्हाला फवारणी करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी जर तुम्हाला वापरायचं असेल तर सिजंटा कंपनीचं तुम्ही कराटे घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही कंपनीचं तुमच्याकडे जे अवेलेबल होईल ते कराटे तुम्ही घेऊ शकता. तर कराटेमध्ये जे आपल्याला जो घटक बघायला भेटतो लॅम्बडा सायटोलेथ्रिन 5% EC मध्ये असतो, तर तुम्ही याचा वापर करू शकता. 15 ते 20 लिटर पंपासाठी तुम्हाला याचा 25 ml वापर करायचा आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर आपण अनेक तुडतुडे, फुलकिडे, बोंडाळी आणि खोड पोखरणारे जी अळी असते तर याच्यापासून नियंत्रण भेटत असतात. तर भरपूर ठिकाणी गव्हाची खोडकिडी जे असतात ते खोड पोखरतात आणि जे आपलं जे गव्हाचं फुटवा कोंब असतो ते पूर्णपणे सुकून जळून हे होतो. तर त्यासाठी तुम्हाला याची लॅमडा साहित्य लेथोरिन 5% ECमध्ये याची फवारणी करा किंवा कोणत्याही कंपनीचं तुम्ही हा जो घटक ज्या औषधामध्ये आहे ते औषध तुम्ही फवारणी करू शकता. तर प्रमाण पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर भरपूर शेतकरी बुरशीनाशकचा वापर करतात तर काही करत नाही. जर तुम्हाला वाटलं कमी खर्चामध्ये फवारणी करायची तर तुम्ही बायोविटा कराटे या दोन्ही फवारणी करू शकता. जर तुमचं गहू पिवळापणा आलेला असेल तर गव्हावरती तुम्ही झिंक चिलेटेड याची फवारणी करू शकता. तर झिंक चिलेटेड याचं जे प्रमाण आहे 30 ते 35 ग्रॅम तुम्ही प्रतिपंपासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही झिंक वापरू शकता असं काही नाही. तर जर तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं असेल तर बुरशीनाशकमध्ये रोको आणि साप या दोन्हीपैकी कोणतंही बुरशीनाशक तुम्ही निवड करू शकता. तर जेणेकरून भरपूर ठिकाणी गव्हावरती चांगल्या प्रमाणामध्ये तपकिरी किंवा ठिपके दिसतात पानावरती, त्यासाठी जर तुम्ही याची फवारणी केली तर तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट आपल्या शेतामध्ये दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर ठिकाणी आता भरपूर शेतकरी विद्राव्य खताचा वापर करत असतात. तर त्यासाठी तुम्हाला विद्राव्य खत कोणतं वापरायचं आहे? भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येतात, जर आम्हाला गावावरती किंवा इतर कोणत्याही पिकावरती वाढीच्या अवस्थेमध्ये जर फवारणी करायची असते तर मित्रांनो भरपूर वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळ्या चिलेटेड खत तुम्ही याची फवारणी करू शकता. जर गव्हावरती तुम्हाला फवारणी करायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही 19-19 हे चिलेटेड खत वापरू शकता. महाधन कंपनीचं घ्या किंवा ICL कंपनीचं घेऊ शकता किंवा तुम्ही महाफीडचं घेऊ शकता. तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही 19-19 घ्या. तर 20 लिटर पंपासाठी तुम्हाला 100 ग्रॅम हे फवारणी करायची आहे. त्यासाठी गव्हावरती चांगल्या प्रमाणे वाढ, त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश असल्यामुळे गव्हाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळजवळ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुमच्या काही कमेंट असेल तर किंवा जर तुम्हाला काही पॉईंट डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.